असावं, आपल्याही मायभूमीत आपलं दुकान असावं, म्हणून या ठिकाणी अकलूज या ठिकाणी शंकर शेठ शेळके पाटील यांनी या ठिकाणी दुकान टाकलेलं आहे. आणि ज्या माणसानं परदेशात जाऊन दुकानदारी केली, सोन्या चांदीत नाव मिळवलं, ते नाव निश्चितच अकलूजमध्ये ते यशस्वी होईल. शेळके यांनी अतिशय गरिबीतून हा जे वैभव उभा केलेला आहे ते वैभव सर्वसामान्य तरुणांना मार्गदर्शक ठरेल, याचा आदर्श घ्यावा. की जो मुलगा आपल्या कुणीही परिचयाचं नसताना नेपाळमध्ये जातो आणि त्या ठिकाणी हा व्यवसाय उभा करतो, हे अतिशय मोठं काम आहे.
मला आत्मविश्वासाने असं वाटतं की दुसऱ्या शाखा लवकरच तुमची निघाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ती शाखेच्या उद्घाटनाच्या वेळेस आम्हाला विसरू नका एवढं नक्की तुम्ही हे ठेवा. अ, समाधान व्यक्त करते, अभिनंदन करते, त्यांच्या सर्व टीमचं देखील खूप खूप अभिनंदन करते. आत्ताच्या जागतिक परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर सोनं हे जगाच्या अर्थकारण आणि जगाच्या राजकारणामध्ये मोठा एक रोल किंवा एक पात्र निभावते असं दिसतंय. कारण का मागच्या तीन वर्षापूर्वी जेव्हा रशिया युक्रेनचं युद्ध झालं तर त्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस युद्ध झालं तर युरोपियन युनियन असेल किंवा अमेरिका असेल, त्यांनी पहिली गोष्ट केली म्हणजे की रशियाचे जे काही रसद होती, जे काही त्यांचे पेमेंट्स होते, गेटवेज होते, ते बंद केले. आणि गेटवेज बंद केल्यामुळं जे काही रशियाची इन्व्हेस्टमेंट फॉरेन कंट्रीजमध्ये होती ती अडकली. आणि अशा वेळेस सोन्याच्या खऱ्या अर्थाने महत्त्व पुन्हा एकदा जगामध्ये समजू लागलं. आज जर पाहिलं तर जगामध्ये सगळ्यात जास्त सोनं अमेरिकाकडे आहे, त्यानंतर चायनाकडे आहे, मला वाटतं भारताचा नंबर चौथा पाचवा आहे. पण आत्ताच्या घडीला जर आपण पाहिलं की ज्या पद्धतीने अमेरिकामध्ये ट्रम्प हा जो टॅरिफ लावतोय किंवा जे काही त्या पद्धतीने चाललेलं आहे, भविष्यामध्ये सोन्याचं जे काही एक्सपर्ट्स आहेत, जे तज्ज्ञ आहेत, त्यांनी एक भविष्यवाणी केलेली आहे की सोन्याचा दर हा कदाचित लाखाच्या पुढं जाणार आहे. त्यामुळं सोन्याचे दिवस चांगले पण म्हणता येतील आणि वाईट पण म्हणता येतील. करोना काळात पाहिलं, मागच्या तीन चार वर्षी करोना आला आणि घरी बसल्या बसल्या मुलांच्या हातामध्ये, खास करून तरुण पिढीच्या हातामध्ये मोबाईल होता, पण काय व्यवसाय करायचा हा प्रश्न होता. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पैसे गुंतवले गेले आणि त्यावेळेस देखील आपल्याला असं जाणवतं की सोन्याचे दर खाली पडले. पण आता ज्या पद्धतीने अमेरिकाचं जे काही राजकारण चाललेलं आहे, पुन्हा शेअर मार्केट कमी झालं आणि सोन्याचे दर हे पुन्हा आपल्याला वाढलेले दिसत आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की पूर्वजांपासून एक शाश्वत संपत्ती आपण जर पाहिलं तर एक म्हण आहे किंवा एक असं म्हटलं जातं की सगळ्यात जास्त सोनं जर कुणाकडं असेल तर ते भारतीय महिलांकडे आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने खजिनदार आपल्या इकडं उजव्या बाजूला डाव्या बाजूला बसलेले आहेत माझ्या. त्यामुळं मला असं वाटतं की भारताचं अर्थकारण फिरवायला आपल्या महिला खूप कारणीभूत आहेत. कारण का ज्या पद्धतीने सोन्याची आवड भारतामध्ये आहे तर एक मोठी बाजारपेठ भारतामध्ये उपलब्ध पूर्वीपासून आहे.